नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरातल्या रेस्ट हाऊसमध्ये आहे इथं आणि इथं आता एक पत्रकार परिषद पार पडली. काँग्रेसचे धिरज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. नेमकं काय विषय होता? तुळजापूरचा विषय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला विषय सध्या ड्रग्जचा, आणि त्या प्रकरणामध्ये त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली. आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही? आता इथं पत्रकार परिषद घेतली आणि ड्रग्ज विषयी तुमची माहिती इथं समोर आलेली आहे. काय प्रकरण आहे नेमकं?
आपण पाहतो की गेल्या वर्षभरापासून महिना महिनाभरापासून या ठिकाणी जवळजवळ तीनदा या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करून या ठिकाणी ड्रग्ज पकडलेले आहेत, ड्रग्सच्या पॅकेट पकडलेले आहेत. मला वाटतं की जवळजवळ सोळा ते सतरा जण या ठिकाणी आरोपी म्हणून या ठिकाणी पकडले गेलेले असून अटक झालेली आहेत. अनेक नावं त्यामध्ये येत आहेत. आता त्यामध्ये हे भाजपचेच एक कार्यकर्ते आहेत पिंटू मुळे म्हणून, की ते आपले आत्ताचे आमदार, विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटलांबरोबर त्यांचे फोटो आहेत आणि त्यांच्या संबंधित हे कार्यकर्ते आहेत. आणि हे तुळजापूर तालुक्याचे माजी पंचायत समितीचे सदस्य मुळेताई त्यांचे चिरंजीव आहेत. असे जे अजून पाच सहा जे काही पकडलेले आरोपी आहेत ते सुद्धा ह्याच रॅकेटमध्ये आहेत. म्हणजे मला सांगायचं आहे की ह्या आमदार साहेबांनी आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण जे काही कार्यकर्ते सांभाळतोय किंवा जे आपले कार्यकर्ते आहेत भाजपचे, हे कोणत्या पद्धतीचे आहेत, कुठल्या रॅकेटमध्ये आहेत, ह्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये आहेत, हे सुद्धा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. कोणत्याही पक्षाचा या ठिकाणी आरोपी असो, परंतु दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
प्रकरण आता सध्या सुरू आहे. पोलिसांच्या तपासावर तुम्ही समाधानी आहेत का?
आज तीनदा जर ड्रग्ज पकडत असतील तर ह्याच्यामध्ये पोलिसाचा धाक राहिलेला नाही आहे. मला वाटतं की ही जी जर पाळंमुळं नष्ट करायची असतील ह्या ड्रग्सची, तर ह्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार पकडणं गरजेचं आहे. मुख्य सूत्रधार कोण आहे हे सुद्धा पोलीस यंत्रणेला माहिती आहे, परंतु त्यांच्याकडे पुरावे नाहीत म्हणून त्या या ठिकाणी कानाडोळा करतायत. काही वरिष्ठांचा, नेते लोकांचा दबाव त्यांच्यावर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मला वाटतं की दबाव असण्याचं कारण काय? आज जर सी डी आर रिपोर्ट जर तपासले गेले जातील, कॉल रेकॉर्डिंग तपासले जातील, काही ही संगीता गोळे जी मुख्य आरोपी केलेली आहे मुंबईचे, त्यांचे जर तुम्ही कॉल रेकॉर्ड तपासले तर सगळे आरोपी या ठिकाणी समोर येतील. म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
आता अशीच जर परिस्थिती राहिली तर काय करायला काय करावं लागेल पुढं?
मला वाटतं की ह्याच्या आज सर्व कालच आम्ही डी वाय एस पींना सर्वपक्षीय जी काही सामाजिक संघटना आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उबाठा शिवसेना असेल, शरदचंद्रजी पवार साहेबांचे राष्ट्रवादी पक्ष असेल, शिंदे सेना असेल आणि या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादांचा गट, सगळे मिळून आ काल आम्ही ज्यावेळेस बैठक घेतली आणि जनजागृती करण्याचं ठरवलं. दुसरं म्हणजे या ठिकाणी जनआंदोलन उभा करण्याचं ठरवलं आणि तिसरं म्हणजे तुळजापूर बंद सुद्धा या ठिकाणी आम्ही आवाहन करणार आहोत, जेणेकरून आज तुळजापूर हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असून त्यामध्ये हजारो भाविक बाहेरून येतात दर्शनासाठी आणि तुळजापूरमध्ये ही हालत आणि ही बदनामी तुळजापूरची हे आम्ही एक नागरिक म्हणून खपवून घेतले जाणार नाही. आणि या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे जर बंद नाही झालं तर आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांना भेटून या ठिकाणी ही काही जी तपास यंत्रणा आहे हे वरिष्ठ स्तरावर नेऊन त्यामध्ये सखोल चौकशी होऊन एस आय टी नेमून हे नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडं हे जे काही ड्रग्ज प्रकरण येत आहे त्या नार्कोटिक्स डिपार्टमेंटची ह्याच्यात चौकशी व्हावी, जेणेकरून खऱ्या दोषींवर या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे.
काय अपेक्षित आहे तुम्हाला आता?
नाही, आज या ठिकाणी जवळजवळ
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणतात, थेट आरोप करताय तुम्ही.
नाही, थेट आरोपाचा प्रश्नच नाही की तुम्ही बघताय की हे सगळ्या फोटोंमधून आणि तुम्ही स्पष्ट दिसतायत हस्तांदोलन करताना त्यांना भाजप प्रवेश दिलेला आहे.
कोण आहेत मग, कोणावर आरोप करताय तुम्ही?
हे हे जे पिंटू मुळे आहेत हे भाजपचेच आहेत, हे आरगडे म्हणून जे आहेत ते त्यांच्याच ह्याच्यामधले आहेत, भाजपच्याच संबंधात आहेत. परत दळवी म्हणून आहेत ते सुद्धा भाजपच्याच संबंधित आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की हे पूर्ण संपूर्ण रॅकेट आहे ते चालवत आहेत आणि ह्या ह्याला जर तुम्ही समर्थन करत असताय, एका अर्थाने मला वाटतं की आजचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याच भोवताली हे राहणार आहेत.
कोण करते समर्थन?
आज हे जे काही पिंटू मुळे पिंटू मुळे आहेत, राणा जगजितसिंह पाटील हे पिंटू मुळे त्यांचेच कार्यकर्ते आहेत.
कोण आहेत विद्यमान आमदार म्हणतात?
ते सराटीमधून या ठिकाणी विधानसभा मी पण त्यांच्या विरोधात लढवलेली आहे. सराटी गावातून त्यांना चारशे एक्केचाळीसची लीड आहे. याचा अर्थ तुमचे कार्यकर्तेच आहेत ना ते. तुम्ही आता नाही म्हण कसं म्हणू शकताय तुम्ही? एखादा कार्यकर्ता तुमचं काम करत असेल आणि आता तो माझा कार्यकर्ता नाही असं कसं म्हणू शकता?
तुमचा पराभव झालाय म्हणून तुम्ही आरोप करताय त्यांच्यावर असं वाटतंय म्हणतात.
बघा, जय पराजयच्या वेगळ्या गोष्टी आहेत, परंतु हे काही एखादं दारूचं व्यसन सुटू शकतं, पण ह्या ड्रग्सचं व्यसन सुटायला खूप काळ लागतो. कितीतरी आमची नवीन पिढी ह्याच्यात बर्बाद होत चाललेली आहे. एक सुजाण नागरिक म्हणून माझी आमदार साहेबाला सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही असले कार्यकर्ते सांभाळू नका आणि त्यांची हकलपट्टी करा, जेणेकरून हकलपट्टी करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना मदत करा, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
नागरिकांना काय आव्हान कराल?
आज नागरिकांनी सुद्धा नागरिकांनी सुद्धा सतर्क राहायला पाहिजे की आपल्या मुलांवर लक्ष देणं गरजेचं आहे. की आज तुळजापूरचे आणि आज जिल्ह्यातल्या सर्व सर्व तालुक्यांमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. आज तुळजापूरमध्ये हे प्रकरण घडलं, तिथं त्या तामलवाडी पोलीस स्टेशनचे जे काही पी एस I Thakur, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्या या प्रकरणाला वाचा फोडली त्यांनी. त्या ठिकाणून जो काही माल येत होता, ड्रग्स येत होता, त्याला ते तिथे त्यांनी पकडलं. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो की ह्या कमीत कमी ह्या प्रकरणाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम त्या पी एस आयनी केलेलं आहे.
तुमचा नेमका आरोप कोणावर आहे?
आज जर पाहिलं तुळजापूरमध्ये आज कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी जवळजवळ दहा वर्षापासून, गेली दहा वर्षापासून या ठिकाणी गेली पंचवार्षिक आणि आता एक वर्ष साधारणतः आता सहा चारच महिने झालेले आहेत. गेल्या पंचवार्षिकमध्ये राणा जगजितसिंह पाटीलच आमदार होते, हेच कार्यकर्ते आहेत सगळे. पिंटू मुळे असतील, आरगडे असतील, दळवी असतील, अन्य सर्व कार्यकर्ते हे कुठल्या पक्षाचे आहेत, भाजपचेच आहेत. आज मला वाटतं की काही संशयित आरोपी, चार आरोपींची नावं गोपनीय ठेवण्यात आली आहे म्हणतात. कोण आहेत ते गोपनीय ठेवलेली नावं? आज ही जर गोपनीय नावं तुम्ही उघड करत नसताल, हे कुणाचे कार्यकर्ते आहेत? हे तो राणा जगजितसिंह पाटलांचेच कार्यकर्ते आहेत. आणि मला वाटतं की पोलीस यंत्रणेनं कुठल्याही दबावाला न बळी पडता या ठिकाणी रीतसर ह्या सर्व गोष्टींच्या बाबींवर एक विचार करून सर्वांवर कारवाई, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे. मला वाटतं की आमचा एखादा जवळच्या पक्षाचा असेल तरी त्याला सोडू नका, दोषींवर कारवाई होणं गरजेचं आहे आणि ह्या ड्रग्सची पाळीमुळे नष्ट होणं गरजेचं आहे, हाच आमचा स्पष्ट उद्देश आहे.
अच्छा, बघा इथं धिरज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. तुळजापूर या शहरामध्ये ड्रग्सचं जे रॅकेट आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, ते जाळमुळे नष्ट करण्यासाठी आता ही पत्रकार परिषद घेतली असल्याची आपल्याला त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.